हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण नवीन sleeves डिझाईन पाहणार आहोत. इथे मी स्लीव्जचं अस्तरवरती कटिंग करून घेतलेलं आहे आणि अस्तरपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्राचं ब्लाऊजचं कापड घेतलेलं आहे. आता स्लीव्जवर आपण कटिंग करून घेऊया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा. आता खालच्या बाजूने आपण 1.5 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने अर्धा किंवा 0.75 इंच एक्स्ट्राचं मार्जिन सोडायचं आहे, कारण वरच्या बाजूने आपण जेव्हा ब्लाऊजला sleeves जोडतो त्यावेळेस क्वार्टर इंच अर्धा इंच मार्जिन जातं, त्यामुळे हे वरती 0.75 इंच एक्स्ट्राचं सोडायचं असतं. आता जे काही उरलेलं आहे अंतर त्याचं मध्य काढायचं आहे. हे पहा, मध्य काढून झाला की इथे बाजूला 1.25 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. बाजूला मार्किंग करून झालं की आता अशा पद्धतीने इथे बर्फी कट देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा कट देऊन झाला आहे. आता खालच्या बाजूने थोडासा असा कर्व आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. खूप छान सुंदर sleeves दिसते ही. आता आकार देऊन झालेला आहे, आपण हिचं कटिंग करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने जे मार्किंग केलं आहे त्याच्या आतमध्येच एक पॉईंट थोडंसं कापड सोडून मग कटिंग करून घ्यायचं आहे आणि खालचा भाग पण अशाच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आता हे कटिंग करून तयार आहे. आता आपण जे ब्लाऊजचं मेन कापड आहे त्यावरती sleeves सुईच्या बाजूने अशी ठेवायची, जे सुईची बाजू आहे तिच्यावरती अस्तर अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आता हे ठेवून झालं की याला आपण शिलाई मारून घेणार आहोत. हे पहा, आता हे मधलं जे कापड आहे ते आपण थोडंसं जे जॉईंट होतं तिथे कट देऊन घेतलेलं आहे आणि आता खालच्या बाजूने एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून अशा पद्धतीने पूर्ण स्लीव्जला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना काळजी घ्यायची आहे की अस्तर कुठेही गोळा होणार नाही आणि ब्लाऊजचं कापडही कुठेही गोळा होणार नाही. आणि जसं कटिंग केलं आहे तसं क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे.
हे अशा पद्धतीने पूर्ण टीप मारून घ्यायची आहे. आकार कुठेही चेंज होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि मग टीप मारायची आहे. आता जे ब्लाऊजचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. जसा आकार आहे त्या पद्धतीनेच कट करायचं आहे व्यवस्थित. कट करताना सावकाश कट करायचे, दुसरीकडे कुठे कट होणार नाही याची काळजी घेत कटिंग करायचं आहे. आणि जे खालच्या बाजूने एक्स्ट्राचं कापड आहे तेही कट करून घ्यायचं आहे. नंतर आता हे जे तीन कोणे आहेत त्याला पण असे कट देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण हे अस्तर फोल्ड करू त्यावेळेस ते इझिली फोल्ड होईल. आणि हे जे कोणे आहेत त्यांना एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने टोक व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित हाताने फिनिशिंग देत अस्तर आणि कापड एकदम दोन्ही व्यवस्थित सेट करून मग एकदम कडेवर त्याला शिलाई मारायची आहे. हे पाहू शकता मी इथे छोट्या स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने हे टोक दोन्ही काढून घेतलेले आहेत. आणि आता ह्याला व्यवस्थित खालच्या बाजूने व्यवस्थित सेटिंग करत खालचं अस्तर आणि वरचं कापड ह्यांना व्यवस्थित सेट करून एकदम कडेवरती दाबटीप मारून घेत आहे. हे अशा पद्धतीने दाबटीप मारायची. आता वरच्या बाजूने जिथे कोण्या आहे तिथे दाबटीप मारताना अस्तरचं कापड आणि ब्लाऊजचं कापड थोडंसं अशा पद्धतीने खेचून धरायचं आहे, जेणेकरून या कापडामध्ये घडी पडणार नाही, कारण हे कापड जरा सिल्कमध्ये आहे त्यामुळे हे कापड थोडंसं सुळसुळीत असल्यामुळे स्टिचिंग करताना थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर सिल्कचं कापड असेल तर हाताने, जो हात आहे आपला डावा हात, त्याने व्यवस्थित कापड व्यवस्थित सेट करायचे आणि त्यावरती व्यवस्थित सेटिंग नंतर दाबून ठेवायचे आणि मग कडेने टीप मारायचे आहे. हे अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करायचे आणि मग टीप मारायचे आहे. आता खालच्या बाजूने दाबटीप मारून झालेले आहे. आता हे ब्लाऊजचं जे अस्तर आहे त्याच्या चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. आता या चारही बाजूने शिलाई मारताना पण व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. सिल्कचं कापड असेल तर जास्त काळजी घ्यावी लागते, जर कॉटन वगैरे असेल तर कापड एवढं सरकत नाही, पण सिल्कचं असेल तर काळजीपूर्वक चारही बाजूने शिलाई मारायची आहे आणि जे काही एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे.
हे पहा, अशा पद्धतीने आता मी शिलाई मारून एक्स्ट्राचं कापड कटिंग करून घेतलेलं आहे. आता मधला जो स्पेस आहे तिथे आपण थोडीशी डिझाईन बनवणार आहोत, एक छोटासा असा बो बनवणार आहोत. तर मी ते एक चौकोर तुकडा घेतला आहे, 4 इंच लांब 4 इंच रुंद. याला एका बाजूने शिलाई मारून अशा पद्धतीने एक पट्टी तयार केली आहे. आता जी शिलाईची बाजू आहे ती अशी सेंटरला घ्यायची आहे आणि हे असं फोल्ड करायचे. पहा, हे सेंटरला घेतलं आहे आणि वरच्या बाजूने फोल्ड करून ह्याला थोड्याशा छोट्या छोट्या 2-3 चुन्या घेऊन एकदम सेंटरला शिलाई मारून घ्यायची आहे. आता सेंटरला शिलाई मारून झाली की मग हे जे आहे ते ब्लाऊजचं जे दोन कोणे आहेत, सेंटरचे जे 2 कोणे आहेत त्यावरती अशा पद्धतीने ठेवून मग टीप मारायचे आहे. हे पहा, आता दुसऱ्या बाजूने व्यवस्थित सेट करायचं आहे आणि मग टीप मारायची आहे. आता ह्याला डबल टीप मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता धागा कट करून घ्यायचा आहे. आता आपण खाली जे लटकन बनवणार आहोत त्यासाठी छोटेसे लटकन बनवणार आहोत, त्यासाठी मी 2 इंच लांब 2 इंच रुंद असे 2 चौकोर तुकडे घेतले आहेत आणि त्याला अशा पद्धतीने फोल्ड करून एक छोटंसं लटकन बनवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पुन्हा एकदा फोल्ड करायचं आहे आणि ह्याला असं उलटवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने उलटून घेऊन टोकदार वस्तूच्या साहाय्याने ह्याला पूर्ण उलटून घ्यायचं आहे. जे धागे आहेत ते कट करून घ्यायचे. आता मी ते सुईमध्ये 4 पदरी दोरा ओवून घेतलेला आहे, कारण इथे आपण जे काही मणी आहे त्यांचा वापर करून हे लटकन ब्लाऊजला जोडणार आहोत. हे पहा, मी इथे मणी घेतलेले आहेत. अगोदर लटकन ओवून घ्यायचं आणि तुम्हाला जेवढी लांब लटकनची लेंथ हवी आहे त्यानुसार तुम्ही मणी घेऊ शकता. आता मी इथे 7 मणी ओवून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने 7 मणी ओवून घेतले की आता हे जो दोरा आहे तो खालचं जे दोन्ही टोक आहेत त्यांना एकमेकांना अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायचं आहे. व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे धागा आणि मग याचा धागा कट करून घ्यायचा आहे. आता दुसरं लटकनही सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. पुन्हा आता हे लटकन ओवून घ्यायचं आणि मग एकदम सेम 7 मणी ओवून घ्यायचे आणि तेही जोडून घ्यायचे. आता हे दोन्ही लटकन ब्लाऊजला व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत.
आता जे सेंटरला आपण छोटासा बो बनवला आहे त्यावरती पण एक मणी व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. त्याने स्लीव्जला खूप छान असा लुक येतो. हे पहा अशा पद्धतीने. आणि हे धागा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली ब्लाऊजची sleeves डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून.